स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आता आपण प्रत्येकजण देवपूजा करत असतो. देवघरामध्ये पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. तसेच घरामध्ये सकारात्मक वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत असतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाची शांती देखील होत असते. वातावरण एकदम प्रसन्न होत असतं. आता देवपूजा प्रत्येक घरामध्ये केली जाते. देवपूजेचे काही नियम आहेत, त्या नियमांचं देखील आपण पालन केलं पाहिजे. भरपूर वेळा आपण देवपूजा तर करतो, पण आपल्याला पूजेचे पाहिजे तसं फळ हे मिळत नाही. आता देवपूजा करत असताना डोळे बंद ठेवावे की उघडे ठेवावे हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आता सहसा आपण तसं डोळे बंद करूनच आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती देवाकडे मागत असतो. आता याचबद्दलची आपण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. खरे तर जेव्हा तुम्ही प्रार्थनेदरम्यान डोळे बंद करता तेव्हा तुम्ही आजूबाजूच्या कोणत्याही प्रकारच्या विचलित होण्यापासून स्वतःला वेगळे करत असता. विशेषतः मंदिरासारख्या गर्दीच्या ठिकाणी यामुळे तुम्हाला एकाग्र होण्यास आणि तुमच्या प्रार्थनेवर अधिक लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. खरं तर म्हणूनच लोक ध्यान करताना किंवा काही विशिष्ट योगासन करतानाही डोळे बंद ठेवण्याचा पर्याय निवडतात. विचलित होण्यापासून दूर राहण्यात व्यतिरिक्त डोळे बंद करून प्रार्थना करण्याचे देखील काही फायदे आहेत. डोळे बंद करून प्रार्थना केल्याने तुम्हाला तुमच्या आवडत्या देवाशी वैयक्तिक संबंध निर्माण होण्यास मदत होते. हे सर्व शक्तिमान देवांच्या जवळ जाण्याचा मार्ग मोकळा करते आणि तुम्हाला शांततेत अतिरिक्त शांती विकसित करण्यास मदत करते. बंद डोळे हे देवाबद्दल आदर दर्शवतात. ते तुम्हाला आदर आणि नम्रता आत्मसात करण्यास देखील मदत करतात आणि त्याचबरोबर तुमच्या एक सर्वोत्तम शक्ती आहे हे मान्य करतात. दुसऱ्या शब्दात बंद डोळे हे दर्शवतात की देव तुमच्या जीवनावर नियंत्रण ठेवतो आणि त्यांच्या इच्छेशिवाय तुम्हाला काहीही होऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही डोळे बंद करता तेव्हा तुम्ही स्वतःकडे अधिक चांगल्या प्रकारे पाहण्यास सक्षम असाल. परिणामी तुम्ही स्वतःचे सखोल विश्लेषण देखील करू शकता आणि तुम्हाला नेमके काय हवे आहे हे स्वतः ठरवू शकता. प्रार्थना करताना डोळे बंद केल्याने त्या काही मिनिटात तुम्हाला तणावमुक्तता मिळू शकते. तणावमुक्त मन तुम्हाला चिंतामुक्त ठेवण्यात महत्त्वाची भूमिका बजावते आणि त्याचबरोबर तुम्ही आनंदी आणि आरामदायी राहता याची खात्री येते. प्रार्थना करताना डोळे बंद केल्याने भक्तांच्या त्यांच्या आवडत्या देवाचे त्यांना आवडणाऱ्या स्वरूपात दर्शन होते. जेव्हा ते त्या स्वरूपात लक्ष केंद्रित करतात तेव्हा ते त्यांच्या प्रार्थना चांगल्या परिणामकारकरित्या करू शकतात. आता आपण देखील जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपण डोळे बंद करत असतो. अगदी आपल्याला देवाकडे काही मागायचं असेल तर आपण डोळे बंद करून देवाकडे मागत असतो आणि डोळे बंद केल्यानंतर लगेच आपल्याला देवाचे चित्र देखील आपल्या डोळ्यासमोर उभे राहते आणि उभे राहिलेच पाहिजे की ज्यामुळे आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते आणि आपल्या देवासमोर संवाद देखील होत असतो. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. काही लोक अगदी डोळे बंद ठेवतात किंवा काही जण डोळे उघडून देखील प्रार्थना करतात. हा पण ज्यांच्या त्यांच्या भक्तीचा भाव आहे. पण तुम्ही डोळे बंद करून तुम्ही एकदा इच्छा मनोकामना अगदी मनापासून आणि श्रद्धेने मागून बघा, तुमची देखील इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. अगदी आपण शुद्ध अंतःकरणाने आणि आपल्या एखादी गोष्ट पाहिजे असेल तर ती अगदी मनापासून मागायची आहे तर ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण होत असते. आता देवपूजा करताना काही नियमांचे आपण पालन देखील केलं पाहिजे. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. तसेच पूजा करत असताना आपण काळ्या रंगाचे कपडे घालू नये. पूजा चुकूनही करायची नाही आणि आपण जर असे केले तर आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर ती पूजा ही फलदायी ठरत नाही. कारण की पूजा करत असताना आपण शुभ्र रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत. लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र देखील तुम्ही परिधान करू शकता. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे याची देखील आपण काळजी घ्यायला हवी आहे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यायचा आहे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना आपण मध्येच उठू नये. तसेच आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, वादविवाद झाले आणि त्यानंतर जर आपण देवपूजा करायला बसलो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत नाही. त्यामुळे घरामध्ये आपण नेहमी सकारात्मकता ठेवायची आहे. पूजा करताना घंटानाद ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचं निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. विड्याची पाने पूजेसाठी वापरताना त्या पानांचा देठ नेहमी देवांकडे असला पाहिजे, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करून पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. यामुळे देखील आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर ती पूजा ही सफल ठरत नाही. देवाला नमस्कार करताना चप्पल घालून नमस्कार करू नये. तसेच देवघरात चप्पल घालून येऊ देखील नये. तसेच देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नये. पूजा झाल्यानंतर घरातल्या मोठ्या व्यक्तींनाही आवर्जून नमस्कार करावा. जप करताना एका जागी आसन घालून त्यावर शांत बसून जप करावं. जपमाळ धरलेल्या हातावर गोमुखी धरावी, म्हणजे जप किती बाकी आहे याकडे वारंवार लक्ष जात नाही. मेरुमणी येईपर्यंत जप पूर्ण होतो. जप झाल्यावर देवाला मनापासून नमस्कार करा आणि ज्या जागेवर बसत आहात तिथेही भूमी स्पर्श करून नमस्कार करा. यामुळे देखील आपल्याला पूजेचे फळ हे मिळत असतं. देवपूजेत तुळशीचे स्थान महत्त्वाचे असेल तरी द्वादशी, पौर्णिमा, अमावस्या आणि रविवार या दिवशी तुळशीची पानेही तोडू नये. अगदी आपण खाली पडलेली पाने पूजेसाठी घेऊ शकता, कारण की तुळशीची ही पाने ही कधीही शिळी होत नाहीत. पण या दिवसामध्ये आपण तुळशीची पाने कधीही तोडायची नाहीत. तसेच तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा लावू नये, तो स्वतंत्रपणे प्रज्वलित करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला कलशभर पाणी घालून प्रदक्षिणा माराव्यात. असे करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे पितृदोष देखील दूर होत असतो. तसेच आपल्याला शनिदेवांचा आशीर्वाद मिळत असतो. तसे पिंपळाच्या झाडांमध्ये भगवान श्रीहरी विष्णू देखील वास करत असतात. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी देखील आशीर्वाद मिळतो.
देवपूजेत यज्ञविधीत पांढरे तीळ नाही तर तिळाचा वापर करावा. कोणत्याही धार्मिक प्रसंगी दान दक्षिणा आपण उजव्याच हाताने दिली पाहिजे. शंकरांना बेल, गणपतीला दुर्वा, भगवान विष्णूंना तुळस आणि लक्ष्मी मातेला कमळ असे ज्या देवतेला जे पुष्पप्रिय आहे तेच आपण अर्पण केले पाहिजे. महाशिवरात्रीचा दिवस वगळता अन्य कोणत्याही दिवशी महादेवांना कुंकू वाहू नये. देवाला वाहिलेल्या फुलांचे निर्माल्य झाल्यावर ते घाणीत किंवा गढूळ पाण्यात टाकू नये. न देता बागेतील रोपांचं खत म्हणून घालावे आणि पूर्ण वापरात आणावे. पूजा करताना आपले मुख पूर्व दिशेला असावे. आपल्या हाताच्या डाव्या बाजूला धूप, दीप, उदबत्ती ठेवावी आणि उजव्या बाजूला आरतीचे तबक ठेवावे. देवपूजेत तासनतास घालवणे शास्त्रालाही हे अभिप्रेत नाही आहे, परंतु जेवढे क्षण आपण देवांच्या सानिध्यात घालवतो तेवढेच क्षण आपल्याला जगाचा विसर पडावा हा पूजेचा मुख्य हेतू असतो. तसेच घरातील देवघरात कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झालेली असणे आवश्यक आहे. मूर्तीची पूजा कधीही करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध आणि कुंकुवाचा टिळा हा अवश्य लावावा. शरीर शुद्धीसाठी भस्मलेपन करावे. देवपूजेसाठी शिळे जल व शिळी फुले वर्ज्य आहेत. मात्र तुळशीपत्र व तीर्थोदक शिळी असली तरी चालतील. याची विशेष काळजी घ्यावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.